अरे बापरे, काय पाऊस पडत आहे आमच्या इकडे. पाऊसच पाऊस. हे आमचे ढोरं सगळे बाहेर, वासरं दोन मधात. ए गुंडी पडली रे दुधाची, गळायला का रे आपल्या ढोरायचं? फारी टाकूनही गळायला लागले मित्रांनो. काय टाकावं याच्यावर कमेंट मध्ये सांगा बरं. ढोरायसाठी लय दशा व्हायली हो. हे बघा पाणीच पाणी गळायला लागले. फारी टाकली, पत्थर टाकलं. समोर तर काहीच दिसणार आलं बा. Zoom out zoom out zoom केलं तरी बाबू सुद्धा दिसणार आली. किती झूम करावं. ते बघा पत्र सुद्धा झूम व्हायला लागले, मात्र पाऊसच पण नाही आला आपलं, सॉरी दिसणं आलं काही. लय पाऊस पडायला बुवा खरंच. बरं आहे बरं आहे, पावसाशिवाय काय नाही. हे आमचे बैल बाहेर आहेत. बघा पाणी कसं पळायला लागलं याच्याहून, खारीहून पाणी पळायला लागलं आणि सगळं पाणी मधात यायला लागलं. खालून पण पाणी मधात यायला लागलं. दोन मिनिटांमध्ये किती पाणी झालं बघा इथं. दोन मिनिटं नाही झालं पडून अजून. आमच्या तीन मोटरा नदीच्या, या मोटरानं पाणी उपसा लागते वाढायला आज. शेत आहे म्हणलं. असं रात्रभर पाणी पडा, उद्या आपल्या होळाला पुरत. सोयाबीन किती भारी दिसायला मित्रांनो, एक नंबर तासोट्या. अरे मोबाईल मोबाईल खातो का बे, मोबाईल खातो का? खायच्या टायमाला काही काय नाही, तुमचा खुराक तिथं आहे.